नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? या आधीचा व्हिडिओ आपण पुरणपोळीचा पाहिला होता, तर आज आपण कटाच्या आमटीचा व्हिडिओ पाहणार आहोत. कटाच्या आमटीची रेसिपी आपण आज करणार आहोत. तर आपण पुरण शिजवून घेतलं होतं अर्धा किलो डाळीचं. त्याच डाळीचं आपण हे पाणी पूर्णपणे असं काढून घेतलं होतं. व्यवस्थित पूर्ण असं डाळीतून आपण नितळून घेतलं होतं. हे पाणी पूर्ण काढून घ्यायचं असतं, त्यानंतर आपण पुरण परततो. तर असं हे येळवणी येळवणी म्हणतो आपण याला, हे काढून घेतलेलं आहे, कारण याच येळवणीची आमटी अगदी छान लागते, टेस्टी लागते. तर हे आपण डाळीतलं पूर्ण पाणी नितळून घेतलेलं आहे. त्याचबरोबर इथे आपण एक वाटीभर डाळ काढून घेणार आहोत. ही डाळ आपण वाटून आमटीमध्ये हिचा वापर करणार आहोत. त्यासाठी इथे मी एक वाटीभर डाळ ही काढून घेतलेली आहे. तर आपलं पाणी काढून झालेलं आहे, डाळ काढून काढून झालेली आहे. आता आपण फोडणीची तयारी करत आहोत. इथे एक दहा पंधरा लसूणच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, थोडंसं जिरं घालून घेतलेलं आहे आणि थोडंसं ओलं खोबरं घेतलेलं आहे. तर हे आपल्याला थोडंसं जाडसर वाटून घ्यायचं आहे. हे आपल्याला आमटीच्या फोडणीसाठी लागणार आहे सुरुवातीला घालायला, त्यामुळे हे आधी आपल्याला थोडंसं वाटून घ्यायचं आहे, थोडं जाडसर ठेवायचं हे. तुम्ही बघू शकता थोडंसं जाडसर ठेवलेलं आहे मी. आता हे आपण वाटीत काढून घेऊया. हे आपलं काढून झालेलं आहे. याच भांड्यामध्ये आता आपण आमटीला लागणारा मसाला करून घेणार आहोत. तर इथे पुन्हा मी एक वीस ते पंचवीस लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. माझा लसूण हा छोटा पाकळ्यांचा आहे, त्यामुळे इथे थोडासा जास्त घेतलेला आहे. तसंच हे अख्खा नारळामधलं थोडासाच खोबरं काढून घेतलेलं आहे आणि बाकीचं पूर्ण नारळ मी याच्यामध्ये वापरला आहे वाटणासाठी. तर इथे मी हळद घालून घेतलेली आहे आणि हा घरचा मसाला आहे, कांदा लसूण मसाला, हा चार चमचा आपण घालून घेणार आहोत.
त्याचबरोबर एक एक चमचा आपण गरम मसाला म्हणजेच मटण मसालासुद्धा तुम्ही वापरू शकता किंवा गरम मसाला पावडर तुम्ही वापरू शकता, इथे घालून घ्यायचा आहे. इथे मी मटण मसाला घातला आहे आणि ही कोथिंबीर आपण धुवून ह्याच्यामध्ये घालून घेऊया आणि याचं वाटण आपण बारीक करून घेणार आहोत. तर हे आपलं बारीक वाटून झालेलं आहे मसाला. हा मसाला आपण एका भांड्यामध्ये काढून ठेवूया, पूर्ण काढून घेऊया मसाला. आणि याच भांड्यामध्ये आता आपण ही डाळ काढून ठेवली होती तीसुद्धा थोडंसं पाणी घालून बारीक करून घेणार आहोत, अगदी पेस्ट करून घेणार आहोत. ही आमटी मी दहा जणांसाठी करत आहे. तर इथे आपण डाळ वाटून घेतलेली आहे आणि हे आपण डाळीसाठी काढलेलं पाणी आता गरम करायला ठेवलं आहे एकीकडे, आणि एकीकडे आपण आता आमटीला फोडणी टाकण्या घालून घेणार आहोत. तर इथे मी भांड्यामध्ये चार मोठे चमचे तेल घेतलेलं आहे. त्यामध्ये प्रथम आपण कढीपत्ता घालायचा आहे फोडणीला. त्यानंतर आपण हे लसूण जिरं खोबरं जे ओबडधोबड करून घेतलं होतं ते घालून घेतोय. अशी फोडणी घातल्याने आमटीला अगदी छान सुगंध येतो आणि टेस्टही अगदी छान वाटते खायला. अशा प्रकारे फोडणी घातल्यावर आमटी एकदम उत्तम होते. तर असं आपण हे सुरुवातीला कढीपत्ता आणि लसूण जिरं खोबरं फोडणीला घालून भाजून घेणार आहोत व्यवस्थित. हे भाजून झालं की आपण जो मसाला वाटून घेतला आहे तो घालत आहोत. अगदी कडक अशी फोडणी आपण दिली आहे आमटीला, त्यामुळे आमटी अगदी छान होते. व्यवस्थित असा आपण मसाला भाजून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे आमटी तुम्ही पण करून बघा, नक्की आवडेल. ही आमच्या सातारा भागामध्ये आम्ही असे अशा प्रकारे आमटी करतो. पण आमटी हा प्रकार, आमटी आणि भात घरात सर्वांना खूप आवडतो. अगदी दोन दिवस आमटी भात खातात आवडीने. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटते आहे मला कमेंट करून नक्की सांगा आणि रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करून मला नक्की सांगा की कशी झाली आमटी.
तुम्हीसुद्धा अशा प्रकारेच आमटी करून बघा, अगदी खमंग अगदी टेस्टी अशी होते. तर असा आपला हा मसाला पूर्ण भाजून झालेला आहे आणि जे पाणी गरम करायला ठेवलं होतं आपण डाळ शिजलेलं ते याच्यामध्ये घालून घेतलेलं आहे फोडणीमध्ये. आपण हलवून घेऊया आणि मसाला मिक्स करून घेतलेला आहे. त्याचबरोबर आपण आता ही डाळीची पेस्ट जी करून घेतली होती ती घालून घेत आहोत. ही आमटी थोडीशी पातळ असते आणि ही थोडी पातळ छान लागते चवीला. आणि नंतर नंतर जसं आपण गरम करू तसं याच्यामध्ये थोडासा थिकनेस येतो, कारण आपण डाळ वाटून घातलेली आहे त्यामुळे आमटीला नंतर थोडा थिकनेसपणा येतो. केल्या केल्या जरी ती थोडी पातळ असेल तरी थोड्या वेळाने ती घट्ट होते. अगदी आपल्याला हवी तशी मीडियम पातळ होते. आता ही आमटी आपली मस्त फोडणी टाकून झालेली आहे. याच्यात आपण आता चवीप्रमाणे मीठ घालून घेणार आहोत. आमटी ही थोडीशी तिखटच छान लागते, तरी तुम तुम्ही तुम्हाला जसं आवडेल त्याप्रमाणे तुम्ही तिखट वापरू शकता. कोणी तिखट खातं, कोणी कमी तिखट खातं, त्याप्रमाणे तुम्ही तुमची आमटी करू शकता. आमटी आपली छान उकळली आहे. त्यामध्ये आपण ही चिरून घेतलेली कोथिंबीर वरून घातलेली आहे. आता आपण बारीक गॅसवरती आमटी उकळवून घेणार आहोत. थोडा वेळ एक दहा मिनटं दहा ते पंधरा मिनटं आपण बारीक गॅसवरती उकळवून घ्यायची, म्हणजे तिला अजून छान चव येते. तर तुम्ही बघू शकता आमटीला किती छान तर्री आलेली आहे. तर ही आपली आमटी रेडी झाली आहे. तर तुम्हाला कशी वाटली रेसिपी मला नक्की सांगा. Thank you. हा आपला नैवेद्य झाला आहे.